उद्याची नवी पिढी या देशाचे आदर्श सेवेकरी व्हावेत, निर्व्यसनी म्हणून त्यांचा नावलौकिक असावा आणि आदर्श नागरिक म्हणून त्यांची ख्याती असावी. तर यासाठी पूर्वाश्रमी वरील प्रशिक्षण हे प्रत्येक कुटुंबातून दिलं जात होतं. आज खूप महागडं शिक्षण आहे, परंतु त्यातून विद्यार्थी घडतात की नाही मला ठाऊक नाही. परंतु खरं तर मूळ विद्यापीठ, मूळ संस्काराचं बाळकडू आजी आजोबांची मांडी, आजीच्या मांडीवर नातू लहानचा मोठा होत असताना खरं विद्यापीठ तेच आहे. आणि त्या मांडीवर असलेल्या भावना, असलेले संस्कार तो हयात ती व्यक्ती विस विसरू शकत नाही. म्हणून आपण असे दिवस परत या हिंदुस्थानमध्ये यावेत यासाठी मूल्य संस्काराची नितांत गरज आहे. आज महागड्या शिक्षणात भाव नसलेलं शिक्षण, प्रेम नसलेलं शिक्षण आणि पुढे मनाची कृत्रिमता आणि यामुळं माणुसकीपासून ही नवी पिढी आज तरी दुरावत चाललेली आहे. म्हणून मूलभूत बाबींकडे आपण सर्वांनी लक्ष देणं क्रमप्राप्त आहे. यावर खूप बोलता येईल, परंतु मूल्य संस्काराचा आणि या मूल्याविषयी आपण सर्वांनीच दक्ष आणि कार्यरत असणं जरुरीचं आहे. म्हणून या देशातील, राज्यातील आमचे सर्व गुरुजन, शिक्षकवृंद यांना अतिशय आदरानं आपण जवळ करावं आणि विश्वासानं त्यांच्यावर मूल्यसंस्काराची जबाबदारी देऊन या देशाचा उद्याचा नागरिक आदर्श सेवेकरी नव्या पिढीतून निर्माण व्हावा ही किमान या कार्याची अपेक्षा आहे. म्हणून यासाठी हा सर्व खटाटोप की प्रत्येक शाळा, विद्यापीठं, महाविद्यालयं या ठिकाणी वेळोवेळी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांचे मेळावे भरवले. नव्या युगात वाटचाल करताना त्यांना कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत, कोणते संस्कार हवे आहेत, त्यांना भविष्यकाळात स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी योग्य मार्गदर्शनाची जरूर आहे. या सर्व बाबींचा त्यात समावेश असणार आहे. म्हणून सेवानिवृत्त आणि सेवेत असलेले सर्व प्राचार्य, प्राध्यापक, कुलगुरू, शिक्षण संस्थाचालक या लोकांनी निवडणुकांवर लक्ष न ठेवता मुलांच्या गुणवत्तेकडे जर लक्ष ठेवलं तरच हा देश मूल्यांकामध्ये योग्य ती वाटचाल करू शकेल, यात दुमत नाही. सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातला हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि मौलिक आहे.